आज आहे तू कोंबडा माडा आहे, माझा उपास आहे ना, कोंबडा माडा आहे तुम्ही.
खरं.
का श्रावण येऊन आहे का तुझ्या?
दारू साकून दारू रे खतन हा आता दारू तू पित बघ नाही का?
ये फंस गया सी.
नंतर सोनं जाऊन दुबईला.
अरे ते सांगलं आता सरपंच सांगलं ना का नाही? आता बघ आपली मुंबई सांगली आहे बरोबर, तर तुला मुंबई हांगून आपल्या हा लटा आणला एखादा अजून नंतर वाला ठेवला तो कुठे पळतो.
तर आज आहे श्रावणाचा तिसरा दिवस. तर आज आमची गुडिया बनले डॉक्टर. तिचा काहीतरी फॅन्सी ड्रेस आहे, तर ती मला उठवत होती, बोलते की माझे फोटो काढ आणि शूट कर काहीतरी. तर बघूया आता तिचं काय आहे ते. बोल.
बोल, स्टार्ट कर.
हां ठेव.
बेचारे भूल गए होंगे, टेंशन बहुत है ना.
असं असं करायचं ना बोलू असं, माय नेम is.
My name is Shri Pravesh Patil.
हा बोल.
हां.
I want to become a doctor. I want to serve the poor people.
Very good. चला व्हॅन आली.
अरे, मी काय म्हणते आर्मी आहे काय?
Commando, black commando, bye. काय झालं रे?
अरे आज मला खूप आनंद झाला.
कला रे?
काय विषय माहिती आहे का, आज मी पहिल्यांदा जीपे वापरला.
हां पहिल्यांदा?
हा, फर्स्ट ट्रान्झॅक्शन मामाला.
आयशा कवऱ्याचा एक नंबर.
200. अरे वा, 200 येतील मंत्र वाटते पुढचं मला नाही येणार, मामाला येतील.
क्या बात कर रहा है?
हे बघा गोरफट सापडले आज आम्हाला. हे आमच्या एरियामध्ये आहे, याला गोरफट सांगतात. सापांपासून रक्षा करते आपले, साप वगैरे येत नाही असल्यावर. आज आहे तू कोंबडा माडा आहे, माझा उपास आहे ना, कोंबडा माडा आहे तुम्ही. चला आम्ही खाला काय का खाला आहे उपास म्हणजे कसं गटारी सेलिब्रेट केली ना काय आज मस्त कोंबडा.
तुम्ही खाला दिसा मारून. आम्ही केली.
तर आज मामाच्या घर आज कोंबडा दळला आहे. आहे करायला दळ काय माहिती, विकायला दळ का खावायला दळ माहिती नाही. तर मामा बघायला काय करत बघतो थांब. अरे मामा का श्रावण येऊन आहे का तुझ्या?
खरं. अरे श्रावण सांगतं मावर खात नाही.
हा.
मावर काय ते प्रजनन होते.
हा.
तर कोंबडी खा पू.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है.
काय काय
आज काय काय बेत केला?
आज केला बेत बेत का होता म्हणून राहिलं माहिती आहे का तुला?
का म्हणून गेला?
काय मला नाही केलं. आज आज बरं गावठी झणझणीत कोंबडी. हा कोंबडा नाही मिळत.
कोंबडी हे काय?
तुला कोंबडा आहे. हा.
बुजून काय?
बुजून बुजून एकदम गावठी आपली agaristyle.
एकदम गावठी स्टाईल.
हे बघ, ही आहे टोकरी.
हा.
ही पाव जाम पूर्वीपासून आहे आमच्या घरी.
हा.
ही
अर्ध्या अशी.
म्हणजे का हा 4-5 नकोला वाद दिला पाहिजे. कोणची तरी कोंबडा मारली
ते तुला काय आवडतं मामा, शाकाहारी मांसाहारी?
बरं, आपला सबन मांसाहारी माणसं आपण.
हा.
मनुष्य प्राणी आहे म्हणजे मांसाहारी आहे.
मांसाहारी आहे का?
अच्छा, ठीक है.
यही नहीं, अभी और सुनिए.
ठीक आहे. आता शाकाहारी जे हातन बघ, आपले आता म्हैस किंवा गाय हा, हत्ती हा, हरिण हा, याला मांस दिलं बघ खायला, मावरं किंवा मटन चिकन, ते खाणार नाही.
हा. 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 हा.
कारण ते शाकाहारी प्राणी आहे, त्याला ते जाणवर नाही, त्याला ते आवडत नाही त्याला ते.
हा.
जर आपण शाकाहारी खातो बघ, तर आपण हे खात नव्हतो, आपल्याला आवडत नव्हतं, हे आपण आवडीन खातो.
आवडीन खातो.
बघ, शाकाहारी आवडीन खावणी, शाकाहारी कंटाळा येते.
हा.
कारण आपण मांसाहारी आहोत. कोणी कवलं काय हंगेलं बघ, तरी आपण कोणा मांसाहारी.
मांसाहारी.
किस महापुरुष ने कहा है?
आता मावरा हांगत प्रजनन होते.
हा.
कल्ला खावायचं, मावरा नाही खाणार तर कोंबडी खायची. कोंबडी 12 महिने प्रजनन होते.
बात तो सही है.
त्याला बहाणा पाहिजे रे खावायला.
बहाणा पाहिजे.
ते काय आता चायनाला आपल्यापेक्षा जास्त मावरं मारतात, तिकडे श्रावण बंद करतात, तिथं आरकी खात नाही, तिकडे मावरं कमी झाले.
हा. हा.
हं?
चायनाला.
ते मावरा कमी होते, 12 महिने खाल्ले कमी होणार. अरे समुद्र किती आहे? 70% आहे समुद्र.
हा. कवरा 70%
त्यामुळे 70% त्यामुळे आहे मावरा आहे. आपण 30% जमिनीवर येतो, आपण जास्त विचार नाही करायचा, मावळला वाचायला बघू नका.
मी तापवर राज करतील ते. मध्ये आज कोंबडी, कोंबडी आहे ना?
कोंबडी, कोंबडी फर्स्ट क्लास जिवंत कोंबडी होती, आता मेलेली आहे.
तर आता
फर्स्ट क्लास तिला आपण भाजायची, साफ करायची आणि हेवकण गावठीमध्ये माहिती आहे का?
हेवकण, लाकूड.
हेवकण हे खांडे हातो ना ते.
लाकूड त्यावर घेऊन त्याला कापायची.
त्याला गावठीनं आम्ही हेवकण म्हणतो, हेवकण.
हा.
त्यावर असं घेऊन फर्स्ट क्लास कापायची कोंबडी. आणि या तंगड्या आहे बघ, या ठेवायच्या आणि या बुजाशा आणि अशी राग बनवाशी न जखम होईल बघ, त्याला लावाशी जुनी माणसं.
हा. हम्म. हा.
आता समजा मेडिकल निघले, आता काय कोणतं हक्क करीन मी, पण पूर्वी जखम बरी होते.
हा. ते काय होते? ते ही आहे.
तर
मी काय करायचं ते तंगड्या
ते बाथरूमला बघ, आता म्हणतो हा करायला वाटतं.
हा.
पावडं करायची या बुजाशा आणि अशी पावडं करायची म्हणजे तर मग जरा पाय कापल तो हे तर नको जायचं ना, जखम अशी का मग त्याला लावायचं ते.
हा. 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 आता शेती.
बिबा माहिती आहे तो बिबा?
बिबा.
तो इथून एक झाड असं झाड हा.
झाड असं बिबा असं डिंक ना?
तसं डिंक नाव अशी नको पाय मी कापला का.
हा.
पूर्वी जाम शाफ्टर होतो, हुशार होतं तो, काय बँडेज होत्या काय होतं ते काय नाही.
तो हा ना सगळं इलाज नॅचरल.
अरे खेळते ना पड बघ का माती नावाची पायाला.
हम्म. पहिला.
तर आता डॉक्टर शारदा भीते न शाप वाट नाव ते जखमीशी.
हा.
माती नाही तर सुद्धा खरबुजा बिसा काढली का झाला बरा. हा हा जमाना होता.
आता सायन्स आहे ना सगळं.
आता कसं केमिकलचं खातं ना पोरांना, त्यामुळे ते रक्त शुद्ध नाही पहिले, लवकर जखम बरी नाही.
हा. बरे नाही.
पण नॅचरल नाही, कोंबड्या नॅचरल आहे.
ह्यो आयुर्वेदिक.
आयुर्वेदिक आहे.
याला काय खाणं काय झालं नाही, ह्यो आयुर्वेदिक.
की स्वतः शोधून खाते खाणं.
काय जास्त नाही का ना तर कशा गरज ना समजा.
<laughs>
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
की म्हणजे जल्ला ना की पिहनिंग ना हा.
हा, ते आपण जे गरम पाणी बाफितो ना बॉयलर कोंबड्या,
हा. हा. हा.
त्याला मजा नाही. आणि आपण चुले बुजलं बघ का थोडंसं, हा जेवतो ना.
हा का? हा, तर बुधण्याचं जरा स्मोकी फ्लेवर येते ना.
हा, आता तू ऑटोमॅटिक करता म्हणून तुझे शब्द पण स्मोकिंग फ्लेवर.
हा. हा.
आम्ही काय म्हणतो बुजाचा वास येते.
उद्या शब्द फरक आहे.
हा, मॅटर काय शब्द शब्द फरक आहे, भावना एक आहे, शब्द फरक.
हा, फरक आहे. हा, एकदम गावठी स्टाईल.
पावसाळे प्रत्येक अगदी माणूस प्रत्येक आठवण एक तरी कोंबडा खाणार.
हा. खाणार ना.
थंडी पावसाळा आणि गरमीवाला, तेव्हा तर आपली आगरी माणसं एकदम कडक.
हम्म. कडक. आता साफ झाला दाखवतो. नंग पुंग झाला ना काय कवरस झालं बा ते.
हे गाणी काय होतास तू, काय झालास तू, कावला करायला तू बघ राजस.
खावला मी आम्हाला उपास मामा. मा श्रावण आहे.
श्रावणाचा तिसरा दिवस आज कापला
श्रावणाचं.
तो ते श्रावणचा आमचा भाद्रपद आहे, आमचा श्रावण आहे.
कोंबडा. होय, श्रावणाचा आज तिसरा दिवस, आज कापला कोंबडा.
<laughs> म्हणजे मी वर्षाने एकदा 2 महिना मी शाकाहारी खाते मी. हा, म्हणजे एकदा खाऊन बघते ना मस्त.
म्हण तू तर हा हा मग हुकाडा झाला बघ बरा.
आ शाकाहारी खाऊन
ते काय जरा ताकद, जरा माल जमा कर बघ, माल कसा जमा केला.
<laughs> झालं का मामा?
पूर्णपणे झालेला आहे आता.
हा.
त्याला पण पूर्ण साफ केलेला आहे. त्याला मराठी बोलते रे मी. त्याला साफ केला आता आखा झाले.
हा.
आता याला फर्स्ट क्लास दवा असं मस्तपैकी.
झाले. हम्म. हा.
याला फारासा आणि हेळकुंडवर
हेवकोण बसलं कुठे
एवढंच हेळकुंड आहे.
मामा? हेवकोण दाखव ना तो हाती तो. आणि मी आपली मित्र आली बस.
अरे ये म्हणे.
त्यांना दोन गेले मस्तपैकी.
जाऊन गेले. अरे आता पाणी घाल तू वगैरे करायची आपण.
हा.
हा, काही नाही खाल्लं जास्त बुजले वाटतं आपण.
हा.
जास्त बुजले.
नसा गवी धरला वाटते.
कात्री निघा लागली ही.
हा.
ही एक फारासा एक अही.
थांब, परत सांग, विरलो मी.
हे काय एक अही पेखला का नाही पेखण्याला काय पेखला ना.
हा. हा. हा, पेकला. हा, पेकला कसं.
हां, आता गावठी आहे म्हणून आता आपला थीम फाटणी आहे आपल्या कोयतीन जरा हा फारासा म्हणजे हे बघ
हा. हा. आला डायरेक्ट बाहेर.
गोटी
हा.
भेटलाय छोटं हे कोण भेटले भेटले बारकं हे कोण बघ.
अच्छा, आता का
तुम्ही बिर्याणी पिणार आहे तुझं तनस आईस
आणि
शाकाहारी माणूस.
तुम्ही पिणार ना?
हा, मी आज ते प्लॅन आहे वाटते.
मग माझ्या प्लॅन नाही मिळलं जरी पितो बघ तरी कोणी मित्र मारलं बघ रूमवर दारू प्यायला जाम असं नाही आहे.
हा. हा. हो, माहिती.
हे येथींचं गलवण काढायचं नाही गलवण.
हा, गलवण.
हा मग रवीला
बाहेर काय
या वायऱ्या आपल्या अंगणात होतं ना वायऱ्या जाम वायऱ्या तुटल्या बघ का माणूस डायरेक्ट डगन.
हम्म. मेला.
आता येऊन खावायचं काय ना करायचं काय हे काय नाही.
कौरस झालं ते.
तुम्हाला काय भेटेल ते मी खाणार हा.
हा, आमचा उपास का नाही.
मी तू बटाटे खायला म्हणतो वाटते.
श्रावणाचा तिसरा दिवस. पण हे श्रावणाचा तिसरा दिवस.
मग तू बटाटे
ओके, अभी इसको ऐसा रखने का.
ओके. हाँ.
और ये जो है ना ये सबसे इम्पोर्टेंट है,
हा, मेन गोष्ट दाखवले.
मेन गोष्ट आहे हे बघ हे.
पित्त ना.
हा हे पित्त ते आपल्या अंगानं वाहते.
हम्म. हां. हां.
जास्त दारू पिली का पित्त खराब होते, माणसाला रक्ताच्या उलट्या होतात, म्हणून मी दारू पिली.
हा, ते खराब होते. हा का? फक्त आज पिईल का बियर?
आणि कवन मी नाही पिली तुमच्या राहा मी म्हणून ते भात कापतो मग माहिती जरा जरा.
मग हा. <laughs>
पण पिणी म्हणून पितो बघ दात कापतो ना ते बघ. अरे अरे नाही हां हां
गाबली का पण आली ती.
हां
हे फुटलं.
फुटलं बघ का फुटेल अनुभव आहे.
बाजी करू.
27 वर्ष झालं हे करते मी काम.
हे थिट्टा बघ गावठीचा का तिलाल ते इंग्लिश बघलं का हा.
छी.
चिट्टा कवळा तिला तर थिटिंग काय ते गाणं ते.
हम्म.
सरबत
इसको धीमी आंच पे ऐसा काटने
काटणे का?
आलू का
का
<laughs>
मजा आ गया.
दगड़ खाता है साला, आग दिखाता है मादरचोद.
इसमें विटामिन डी होता है.
हा.
डाल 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 भाई पानी डाल. बस बस बस.
माती खाली ना राहू नक्की आहे ही बघ. हे खाराचं का पिवळवाला?
खावाचा विटामिन.
काला जाम हो जाते.
हा काय
हा काय हा हा हा
सुख आहे.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
<laughs>
थांब ना जरा साफ करून दे जाऊन जाते. काहीतरी मिस्टेक आहे.
मामा एक पीस नाही हरी.
आता हेवकण हेवकण तुम्हाला वाटतं हेवकण म्हणजे काय आहे?
हा.
जास्त काय मोठं ते हेवकण म्हणजे बघ अरे काय नाकडा हा तुकडा त्याला आम्ही म्हणतो हेवकण.
हा, त्याला हेवका सांगतात.
हा जुना शब्द आहे.
कसं
आता कलाकडेही पडाय ते मला विचारू नका, मला माहिती नाही.
हा.
हां त्याला साफ केला पण त्याचं काम एक आहे मच्छी आणि मावरा याला कापित. ठीक आहे.
हम्म. त्यासाठी बनले ते.
हां चला कोंबरांग ते झोप रे झोप असं बघ असं झोप असं. <laughs> आता कोयती नागतं बी त्याला गेम आहे.
<laughs>
हा
आला.
ठीक आहे, पण माझ्या ते पुरं टोकते.
पुरं टोकते ना, आता आपण काय करू, हा करू याला. ठीक आहे, हा बारीक करते. हा
अरे ते
बोलते
जाम सावधगिरी कापा लागला म्हणा, जास्त नाही गॅस, आपण गरीब नाही मिळू. हा आहे बरोबर नाही मिळू रे, नाही बॅलन्स मध्ये.
हा हे हा म्हणते ते जोराला दिलं ते होईल का?
होईल ना, होतं गावठी का नाही हे कोण आपलं जरा डिसमिस आहे ना.
हा काय? अरे मग त्याचे कान का
कापिते ना, कापिते हो.
नीता
नाही ते तुम्हाला खाल.
आम्हाला म्हणजे मस्त माव कसं आहे आई तू खायला ती
बटाटी खावी रे सांगतो ना.
आम्ही कोणाला हांगणार नाही उपास आहे तर. हा कामाने कालचा उपासवाला तशी खावाशी जाम इच्छा झाली. मी नाही आणलं चिकन, जसा होता उपवास सोमवार.
हा
सांगत काय रे चिकन नाही खाय.
हा
सांगतो मा उपवास आहे. अरे बरं खा, मी कोणाला हांगणार नाही.
हा
खा ना खाऊन. मी कोणाला नाही हांगेल.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
बहुत तेज हो रहा है.
आज अख्खे दुनिया लागत ते.
पण त्याचं नाव कडे हांगेल.
हा ते काय नाही.
आपल्या काय नाही.
अरे माय मित्र आपलं डन्स काय तुला माहिती आहे ना,
तुला माहिती आहे ना.
अरे
मुंडी
परत जात ना बाहेर.
अरे मोठे प्लास्टिकचा खोकं झालेले.
कोणता?
मोठं पडावं का एक पीस? एक एक पीस म्हणतच आहे.
जाऊ आपण नंतर हं, बरोबर. माणूस जास्त अनुभव नाही काय तुम्हाला वाटले.
हा.
कापा लागलं म्हणून लागलं.
हा काय?
ते
ते कापण्यापर्यंत अनुभव दिसते आम्हाला.
दिसला नाही, समजलं ना? मला बोलायचा अनुभव आहे जास्त. बिया जाम हां, आपण एक कसं पण खाऊ शकतोय.
मांडे जांबूतले मामा हे. हा नको बेरग्लूस नको. अटस तयार झाली पोटाजवळ आहे बघ माते.
आम्ही होटल हो नगर
ना
ते बाकी काय नाही नगर. बघ कालो काय सांगते.
काय?
सांगते खाव खाव, त्याला त्याला देऊन वेडा करा मी तुला काय नाही भेटणार खाव खाव आले आपण.
एक खरा दे त्याला तहा.
हा नाही?
काय?
त्याला आते राहणार नाही.
हा, तो हा.
तो आपल्याला नाही हंग. त्या बाजूला बिया कावला बघ, त्याला हंगितो.
हा.
अरे खाव खाव.
हा.
म्हणते का पापर मारणे.
अरे पाव किलो नाही वाटत आहे मामा.
हा किलो नाही गेली साकण्याला काय माहिती म्हणा तिला मावळं दिले नाही.
अरे तू आणतो दारू पी.
हा दारू चाकून दारू रे खतन. हा आता दारू तू पित बघ नाही काय
ये फंस गया सीएम।
साकणं शिकवलं थम्सअप बरोबर खातान. वा रे वा, तू वाटलं तू मला फसवी ही. अरे तू काय चार पुस्तक जास्त वाचली मी. तो माहिती जुनी माणसं अरे 4-5 जास्त मध्ये मी.
तर आता मामाच्या घरी आलो, kombada साफ केला मामाजून, म्हणजे कोंबडी. त्याच्या घरात चिकन आहे. पण मला एक केकची order होती काल आली ती, पण मी सगळंच प्रिपरेशन करायला भिरलो. आता मी तसं प्रिपरेशन करते तर मग टाईम होऊन जाईल, कारण की तो एकदम cake डेंजर आहे, डस्टेबल cake आहे, त्याला हीट जास्त लागून फायदा नाही मिळेल, तर मेल्ट होते तो. त्याला एकदम टेम्परेचर नीट पाहिजे. पण आमच्या घरून टेम्परेचरचा काय पत्ता नाही मिळत, तर त्याला नीट करायला लागेल cake. तर त्याचं प्रिपरेशन मी करतो, तुम्हाला दाखवते मी cake कहा करायचा तो, ठीक आहे. तर अनफॉर्च्युनेटली जो केकची order होती आज ती आता कॅन्सल झाली आहे, कारण की तो त्यांनी काल 1.5 किलोचा cake नेला, त्याने कापलाच नव्हता. सो ते बोलले की आम्ही आजच तो कापणार, तर तुम्ही ही order कॅन्सल करा. सो ही order कॅन्सल झाली, तर ही बनवू नाही शकत आपण.
बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो अब।
सो सामान तर मी आणलं होतं, पण जाऊ दे आता, ठीक आहे. सिलेंडरवाला आलेला आहे, आता मी जातो सिलेंडर आणायला. पप्पा सर कटण्याशी टाकी आपली प्रवेश माहिती आहे अशी मग प्रवेश माहिती आहे. चला ही मस्तपैकी पकडलेला आहे मी आता टाकी आहे, चाललो घेऊन. चला बोला जय बजरंग बली की जय. मस्तपैकी गावठी पद्धतीने भाजीला पाहिजे, पाणी ठेवलं आहे नोकरी झाला. एक नंबर वाचलं, मस्त पाहिजे.
हा युट्यूबमध्ये काय होते, हा आता युट्यूबमध्ये आपण एखादा व्हिडिओ टाकली किंवा एखादा कंटेंट टाकला, हा तर लोकांना ते आवडलं, लोक बघतात ते. मग जेव्हा ते लोक व्हिडिओ बघतात ना तेव्हा त्यावर ॲडव्हर्टायझिंग येते. आता एक समजा आता आपले सफाल्यामध्ये बंटी जाम फेमस आहे युट्यूबर, बरोबर. आता मला एखादा बिझनेस टाकायचा आहे, आता माझ्या बिझनेस लोकांपर्यंत पुसणार नाही, मग मी काय करीन, मला समजा एखादा कपड्याचं शॉप टाकायचं आहे, मग मी बंटीला काय करीन, बंटीला बोलवीन, कारण युट्यूबर आहे, असं चॅनल जाम लोक बघतात. मग बंटीला मी 50,000 देईन सांगाल की माझ्या दुकानाचं तू नाव तू ये युट्यूब चॅनलवर ॲडव्हर्टायझिंग कर, माहिती दे. त्यावर सफाल्यामध्ये दुकान आहे, रोहित पटेल दुकान आहे, तिला तुम्ही कपडे गेल्या, मग लोक असं व्हिडिओ बघून आपले जर कपडे गेले तर मग आपला सेलिंग वाढते. याला म्हणजे ॲडव्हर्टायझिंग. म्हणजे ॲडव्हर्टायझिंग भेटतं ना ते युट्यूबला पेमेंट करावं लागते. मग ते पेमेंटचा काही भाग जे युट्यूबवर व्हिडिओ बनवतात बघ त्याला देतात. आणि हे डायरेक्ट पैसे भेटतात, म्हणजे मोठ्या व्हिडिओ असतात ना युट्यूबवर टाकतात त्याचा भाग याला भेटते. नाही डायरेक्ट प्रमोशनच्या वेळेवर पैसे डायरेक्ट कन्झ्युमरला भेटतात, म्हणजे युट्यूबर आहे बंटी त्याला डायरेक्ट भेटणार ते. असं असतं ते, तिकडून पैसे येतात.
बघ आया मामाला कोरो माहिती आहे, आयाला कोरो काय माहिती आहे मामाला.
फुकटचं पैसा नाही, जाम पैसा ते मग हे आपल्याला वाटतं हे फुकटचं पैसा, नाही फुकटचं पैसा नसतं. हा ॲक्च्युली मार्केटिंग आहे,
मेहनतीच आहे, मार्केटिंग आहे.
पुंजीवाद जकला चालू झालाय.
मामाचं दाखव युट्यूब गेलं. कोणती हकीकत?
ते लोक ते पहिला कोंबडीचा पाय नखाडी राख करून पायला लावीत.
हा.
ते ओरिजिनल आहे. आता लोक करीत नाही, आता नुसतं डॉक्टर जाते, केमिकल वापरत, त्यांनी जास्त पसरते.
काय वस्तू तुम्ही? हा.
शारदा मित्रांनो,
काय
पोरं तर गाय बरं होते
आता एक
हे त्याचा पत्रीचा तुम खाकाला तो
मग बरोबर ना. हम्म.
अरे आज नाही बघ,
जंत झाला का
हा.
बे दिवसा खरपुरा दळला पाहिजे.
पादासा
लढला पाहिजे.
आज आपली जखम झाली, बँड पट्टी करून येते, 2 दिवस पुन्हा डॉक्टर बाई
हा.
परत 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 इजा झाली ना का उमराचा फूल बांधीत, त्याने जनता खाली पडतात.
पुन्हा उघडील, पुन्हा खोलील, पुन्हा दवील. हा फुलं काय
हा, उमराचा फूल ते फादरचा औषध ते चालते.
याचा उमराचा का नाही. अर्जुनाशी हाल तसं पीठ करून ना जखम लावायची अर्जुन.
तोंड सारखे दारू पिवायला.
<laughs> आपले हा भात ऐ, हा भात ओय दोन
हा बबलीसाठी, बबलीला
यो बबलीला कलगदीला वेगळा.
तो भात खाई नाही.
यो 65 वाला राईस, यो रेशनीवाला राईस. भेदभाव यो ठीक आहे. मला काय सगळं चालते. आज कोणाची भाजी? शाकाहारी भाजी आहे मामाच्या घरा.
पावटा पावटा ती बघ, पिशवीत काढून ठेवलाय बघ.
पावटा. पावटा त्या दिवशी पण खाल्या, काल काल खाल्या, परत दिवसा खाल्या.
वालाच्या शेंगा. पण आज करते ना संध्याकाळी.
आज लवकर मामाच्या घरा मस्त चिकन आहे, कोंबडी मारे मामाजून आज.
असू दे, पप्पासाठी मच्छी आहे.
आपले काय मच्छी एक नंबर.
हे बघ धोंडेरो.
दोन डेरा हे काय आहे मग? अय हे कोणी खाले हंगा आजपर्यंत. हे आहे काय मम्मी? गोल्ड आणि चल रोटी, गोर गोर गोरन रोटी.
घेऊन ये जा.
हा
बटाटा घेऊन ये जा दुकानात.
कला का दान कर वाटते मम्मी वासाला
बटाटे संपले. नाही करतो जा.
बरडी कला काय का मम्मी मी जाय.
जा.
पैसे दे, पैसे दे ना, पैसा दे, पैसा पैसा.
जा घे पप्पाच्या.
किलो बटाटे, 1 किलो बटाटे गेले ना तुम्ही. चाललो आता घरा. आला पिश तुटली. अरे काय रे बापरे. पावटा पावटा ना पप्पा, पप्पाला मावरा बोई मच्छीनं डोंडेरा बरं आहे पप्पाचं.
हो ना.
आमचा श्रावण शाकाहारी.
हा, का ते.
मामाच्या घरा गावठी आहे आज. तर कुरकुरे गेले आता जाते मामाशी देईन ना. कालचा ब्लॉग एडिट करून टाकीते, तो बाकी आहे टाकायचा.
गुगल पे हाय इन क्लिअर म्हणून काय केलंय, खोटा नाव ठेवलेलं आहे. तुला माहिती तर चालू आहे का बॉय?
आता चाललो वडापाव आणायला, पण मला वाटत नाही वडापाव भेटतील, कारण की ते अंडी वगैरे केलं ते तर बबली खाणार नाही. बघू म्हणजे तुम्ही ब्लॉगमध्ये येतील. काय करणार आहे आज? शाळेचे आम्हाला बांधायला पाहिजे. झाले काम, झाले काम, झाले काम. नेल
व्हिडिओ काढले का काय?
कडे चालली आहे?
घरात नाही फसवतो.
फसवतो नाही तुला. बघ उद्या येईल बघ तू, उद्या येईल बघ तू. आता आमच्या बुजिंगची सुद्धा order चालू झाली आहे. तर आता आम्ही बुजिंग बनवतो तिथं. तर आमच्या म्हणजे आमच्या घरात बुजिंग भेटते, पाटील बुजिंग सेंटर. मी तुम्हाला तो बॅनर टाकून देते बघा, त्यावर नंबर बिंबर सगळं आहे. तुम्हाला काय बुजिंग वगैरे पाहिजे होईल ना तर कॉन्टॅक्ट करा आम्हाला.
करू का?
फ्लावर ना काय फ्लावर ना पिझ्झा आयला कोळसला आता पिझ्झा काय दुपारची भाजी.
गवार बटाटा.
अरे गवार अजिबात नको बाबा, तू कर फ्लावर बटाटा. वडापाव गेलतो आणायला, आता वडापाव तर भेटला नाही. आता बघू फ्रीजमध्ये काय भेटते खावायला. काय का फ्रीजमध्ये खावायला? अरे पपई भेटली, पपई भेटली ग.
माई आहे.
तुझ्या अर्थ काय झाला? अर्धा यो तुकडा मी खाईन, मला भूक लागले.
माई पैशाची मी आणली.
कला म्हणजे
सगळी भांडी काढते एकशे त्यांची.
न काय करू?
त्या खोलीवर नेऊन ठेव. ते खोलीवर माझ्या सामान आणि सगळं मम्मा.
मी कलामध्ये बोलते तुझे काय करते? तुझ्या भरण्या, तुझ्या काय भरण्या त्या. मम्मी
परत बोल ना एकदा ग. लाडकी मम्मीचा वाट, लाडकी योजनेचा पैसे पाहिजे तर डोसा पाकिट.
दाखव डोसा पॅकेट दाखव ना. आता खावायला काय भेटलं नाही तर आम्ही भजे काढतो आता. ते कोबीचं भजे, कोबीन टाकून आम्ही बटाटा भजे टाकले भजे.
भाजी फ्लावर थोडा मोठा काढलाय.
लोखंडाचे गळे आहे म्हणजे आयरन भेटत आम्हाला.
एवढा मोठा फ्लावर काढलाय भाजीला.
मस्त भजी दिसतात, एक नंबर. माय आपल्याला म्हणजे भाजी टकली कर बोला. <laughs> नारळ फुटला रे देवा. मम्मी आहे टकली नाही का भरायचे? तोंड बघा केली मम्मी तोंड दाखवते.
त्याला
डायरेक्ट कर असं.
दुबईला जाऊन लोक नाही जाऊन लोक मोठे श्रीमंत झाले. आता आम्ही किचरा
आता मी कंपनी ते वेगळं हे फसवितन त्याला हांगतन काम वेगळं आणि ती नंतर गोवारी ठेवितन.
ते माहिती आहे ते गोवारी हेंबर बाबांनी हेंबर.
दुबईला.
त्याला नेऊन दाम बी तिथं त्याचा पासपोर्ट घेत, मोबाईल घेत, घरी फोन करू शकनी, आयुष्यभर वर ठेवत, मग मेला का फेकून देत,
मग पटून केलं कोणत्या काय ते मिनिटाला पंचवीस रुपये.
फेकविताव नाही, डायरेक्ट फेकून देतात.
फेकून देत मेला का. ही कहाणी आहे वालवंटीशी.
वालवंटन.
नाही खऱ्यागत लहान, कारण मी सातपाटला जाऊन मी होतो ना, मॅक्स मी होतो बघ सातपाटला सेंटरमध्ये, तर सातपाटीचा गेलता मुसलमान दुबईला, तो 3 वर्षांनी आला पळून,
ते सोना नेऊन ठेवलं पाहिजे. तिला काय नाही मुसलमानला.
बोलू.
आज जोड जाऊन. तो होता ड्रायव्हर, त्याला ड्रायव्हिंग नेला तडला न काम काय त्याला गोण्यावाला, सिमेंटच्या गोण्यावर, रेतीच्या गोण्यावर माल कालव.
हा. बसून बापा करा. काय?
तर तो जाम ट्राय, त्याला पासपोर्ट देत नव्हतं, तर त्याने फोन केला त्याहून, तर मग
हम्म.
हुशार होता म्हणून.
कॉन्टॅक्ट केला हा ना, मग त्याहून कंप्लेंट केली, पोलीस कंप्लेंट. तर होते पासपोर्ट याचा गायब केलं ना, काहीला पोलीस स्टेशनला तर नेनो याशी मग नोंदणी नोंदणी करतात ना, मग याची पासपोर्ट नाही बघ, याला जेल होते 3 महिने जेल.
हम्म.
मग तू कडनचा हा, तू भारतांचा हा का 3 महिने जेल करायची
3 महिने.
दाखवते नाही का हे काय?
ना, मग भारतानेला परत पाठवतात.
आपण सांगत विषय बघितला तो
हम्म.
ह्या घटना आणि या रिअल घटना झाल्या ह्या.
एकदा.
हा.
काय नाही, एकदा टीव्हीला बघितला बघ.
दुबई, गल्फ
आणि करा.
हा काय करून ते ना आपल्याकडे रस्ता तरी हान, वालवंट रस्ता नव्हता.
नंतर असं नाही हा.
वालवंट जवळजवळ 50 किलोमीटर मध्ये फैलेला ते रस्ता ना ते. तो जो पूल पडला बघ, तो होता तामिळचा होता, तो केरळ केरळ साईडचा तो होता.
त्यांचा आपला काय माहिती आहे.
तर तो जो पडला ना तो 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 ते 4 दिवस फक्त चाललं ते, 4 दिवस चाललं ते कंटिन्यू, पाणी सुद्धा तुला भेटलं नव्हता.
कंटिन्यू.
एक तर मेला, तिघ जण गेलं तेव्हाच एक मेला, एक असं माहिती नाही काय झालं ते, आणि फक्त एक वाचला. आणि त्याहून गेला येऊन कहाणी हंगिली. म्हणजे तुझा आवाज तसा बदलला असा, त्याचा आवाज सुद्धा बदलला, कारण ते वालवंट अख्खा येऊन येऊन त्याच्यावर यायचं ते
अख्खा काला पडलेला कमी असतो तो.
ह्या कहाणी आहे. त्यामुळे दुबईला असून साधं काम नाही मिळेल, ओळखायला असा ओळखणार तर डायरेक्ट आवाज नाही कंपनी म्हणजे.
आता रात्री आहे कशी भाजी गेली मम्मी? फ्लावर आणि बटाट्याची भाजी मस्तपैकी एक नंबर. आता जेवण वगैरे झाले. आता आम्ही थोडा वेळ मी टाइमपास करते, फोनवर व्हिडिओ वगैरे एडिट करते, झोपते. ते श्रावणाचा तिसरा दिवस मस्त गेला. तर आता आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता थोडा टाइमपास करून मी झोपते. तो ठीक आहे, बाय बाय.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो subscribe करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। बाय।